भालशिव येथील 23 वर्षीय तरुणाने इन्शुरन्स कंपनीचे विम्याचे पैसे मिळावे व आर्थिक लाभ मिळावा या उद्देशातून अपघाताची खोटी फिर्याद yawal पोलीस ठाण्यात दिली होती. दरम्यान पोलिसांनी तपास केल्यानंतर त्याचा हा बनाव उघडकीस आला. तेव्हा फिर्यादी असलेल्या 23 वर्षीय तरुणालाच yawal पोलिसांनी आरोपी ठरवले आहे व त्याने पोलिसांची फसवणूक केली व विमा पॉलिसीची देखील आर्थिक फसवणूक केली म्हणून त्याच्यावर आरोप ठेवले आहे. yawal शहरातील तरुण आणि तरुणींना नोकरीसाठी सुवर्णसंधी. yawal शहरातील faijpur रोडावर असलेल्या SMB मार्टमध्ये सेल्स गर्ल, सेल्समन आणि कॅश काउंटर ऑपरेटरची आवश्यकता आहे. आकर्षक पगारावर या ठिकाणी आपल्याला नोकरी मिळू शकते. तेव्हा नोकरीसाठी आजच संपर्क साधा. SMB Mart, Faijpur Road, Yawal. Bhalshiv येथील रहिवासी कृष्णा शंकर कोळी, वय 23 वर्ष, हा तरुण 13 सप्टेंबर 2025 रोजी रात्री दुचाकी क्रमांक MH 19 DM 9479द्वारे आपल्यासोबत चुडामण मनसाराम कोळी यांना घेऊन जात होता. दरम्यान भालशिव रोडावरील पाटचारीजवळ त्याच्याच एकट्याच्या दुचाकीचा अपघात घडला होता. त्यात तो जखमी झाला होता. मात्र त्याने yawal पोलीस ठाण्यात खोटी फिर्याद दिली होती की त्याला पाठीमागून येणाऱ्या मोटरसायकल क्रमांक MH 19 EN 3142 वरील चालकाने धडक दिली आणि हे सर्व त्याने सदर दुचाकीच्या इन्शुरन्स विमा पॉलिसीची आर्थिक रक्कम मिळावी या उद्देशातून केले होते. मात्र हा संपूर्ण प्रकार yawalचे पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस तपास करीत असताना पोलीस हवालदार अमित तडवी यांनी उघडकीस आणला आणि यात फिर्यादी असलेलाच आरोपी ठरवला आहे. तेव्हा yawal पोलिसांनी कृष्णा शंकर कोळी याच्या विरुद्ध न्यायालयात आरोपपत्र दाखल केले आहे. त्याने yawal पोलिसात खोटी माहिती दिली आणि बनावट तक्रार दिली म्हणून त्याच्यावर तक्रार नोंदवण्यात आली आहे. तेव्हा एकूणच पोलिसांना खोटी फिर्याद देणे देखील आता सदर तरुणाला महागात पडले आहे.